नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
कुडाळमध्ये संत राऊळ महाराज कॉलेज सर्कल नाला अतिक्रमण प्रश्नी मनसेच्या मागणीला आणि लढ्याला यश आलंय. कुडाळ नगरपंचायत प्रशासनानं बिल्डरकडून नाला पूर्ववत करण्याचं नोटराईज हमीपत्र घेतलंय. त्यामुळे हा नाला आता पूर्ववत होणार आहे, अशी माहिती मनसेचे जिल्हाध्यक्ष धीरज परब यांनी दिली. कुडाळ इथं ते आज पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी उपजिल्हाध्यक्ष कुणाल किंदळेकर, तालुकाध्यक्ष हेमंत जाधव, माजी उपतालुकाध्यक्ष जगन्नाथ गावडे, चेतन राऊळ, अमर अणसुरकर उपस्थित होते. पाहुयात धीरज परब काय म्हणालेत.
संत राऊळ महाराज कॉलेज सर्कल अतिक्रमण या विषयावरती सर्वप्रथम मनसेने ही मागणी केलेली प्रशासनाकडे की त्या अनधिकृत बांधकामाच्या विरोधात, आणि आज नगरपंचायत प्रशासनाला संबंधित विकासक आणि बिल्डराने नोटराईज प्रतिज्ञापत्र सादर करून तो नाला पूर्ववत करून देऊ असे हमीपत्र दिलेलं आहे. त्यामुळे आज खऱ्या अर्थाने मनसेने आंदोलनाची जी काही आपली भूमिका घेतलेली त्याला यश प्राप्त झालं असं आम्ही या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो. संत राऊळ महाराज कॉलेजच्या नाल्यावरती जे काही अतिक्रमण होतं त्यामुळे ड्रेनेजच्या पाण्याचा प्रश्न होता, पावसाळ्यात तुंबणाऱ्या पाण्याचा प्रश्न होता आणि ह्या सर्वावरती मनसेने आवाज उठवल्यानंतर कुडाळमधील सत्ताधारी आणि विरोधी पक्षाच्या 17ही नगरसेवकांनी ह्या सर्व गोष्टीला आपला त्या ठिकाणी आक्षेप नोंदवलेला. त्याचबरोबर कुडाळमधील जागरूक नागरिकांनीसुद्धा सातत्याने नगरपंचायतच्या सीओंकडे या विषयावरती <clears throat> मागणी केलेली की यामध्ये त्या ठिकाणी सुधारणा व्हावी म्हणून. आणि जी काय बिल्डर लॉबी आहे किंवा जे कोण बिल्डर आहेत, विकासक आहेत, ते आज संपूर्ण यंत्रणा आपल्या खिशात घेऊन असल्यासारख्या त्यांचा जो काय वावर आहे किंवा आपण सर्व गोष्टी मॅनेज करू शकतो, जी काही ही त्यांची मानसिकता आहे ती मोडून काढण्यासाठी मनसेने ह्या गोष्टीचा सातत्याने पाठपुरावा सुरू ठेवलेला. त्यासाठी निबंध स्पर्धा असतील, सीओंना घेरावा असेल, अशा माध्यमातून हा विषय मनसेने सातत्याने लावून धरला. अधिकारी मॅनेज आहेत, मनसेचे नगरसेवक नगरपंचायतमध्ये नाही आहेत, त्यामुळे आपलं कोण काय करू शकत नाही. या सर्व गोष्टीला बगल देऊन सुजाण नागरिकांनी, सुशिक्षित नागरिकांनी ह्या सर्व आमच्या आंदोलनाला चा वाढता पाठिंबा बघून शेवटी ह्या विकासकाला त्या ठिकाणी नमती भूमिका घ्यावी लागली आणि त्यांनी नगरपंचायतला त्या ठिकाणी नोटराईज हमीपत्र सादर केलेले आहे. त्या हमीपत्रामध्ये हा नाला आपण पूर्ववत जसा होता 10 ते 12 फुटाचा तसा करून देऊ, त्याचबरोबर ह्या नाल्याचं जे काही डायरेक्शन आहे, वाहण्याचा जो काही प्रवाह आहे त्या प्रवाहाचा नकाशासुद्धा त्यांनी त्या ठिकाणी आपल्या प्रतिज्ञापत्रकासोबत जोडलेला आहे. आणि पूर्णत्वाचा दाखला म्हणजे OC हा हे सर्व कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला OC नगरपंचायतकडून द्यावी असं देखील त्यांच्या प्रतिज्ञापत्रकांमध्ये म्हटलेलं आहे. त्याच्यामुळे ह्या आंदोलनाला मनसे आता ह्या आंदोलनाला स्थगिती देत आहे. आमच्या आंदोलनाला या ठिकाणी यश मिळालेलं आहे. त्याचबरोबर ह्या आंदोलनाच्या दरम्यान कुडाळातल्या बऱ्याच कॉम्प्लेक्समधल्या रहिवाशांनी आमच्याकडे अनेक प्रकारच्या तक्रारी केल्या. त्यामध्ये प्रामुख्याने ड्रेनेजची पाण्याची विषयीची तक्रार असेल, पार्किंगच्या जागेविषयीचा विषय असेल, मोकळी जागेचा विषय असेल, अनधिकृत त्या ठिकाणी कॉम्प्लेक्स एरियामध्ये बांधकाम असेल, अशा अनेक तक्रारी आमच्याकडे प्राप्त झाल्या आहेत. त्याच्यामुळे आम्ही मनसेच्या माध्यमातून यापुढेही लोकांच्या तक्रारींना न्याय देण्यासाठी प्रामुख्याने प्रयत्न करणार आहोत. त्या ठिकाणी आम्ही आपल्या माध्यमातून असं आवाहन करतो की कॉम्प्लेक्समध्ये किंवा ह्या सदनिकांमध्ये राहणाऱ्या लोकांना बिल्डरकडून कोणत्याही प्रकारचा त्रास जाणवला तर त्यांनी आमच्या मनसेच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधायचा आहे. आम्ही निश्चितप्रमाणे प्रामाणिकपणे 100% त्याला न्याय देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहोत. त्याचबरोबर सोसायटी ज्या असतील, बिल्डर त्या ठिकाणी बिल्डिंग बांधतो, सोसायटीच्या ताब्यात देतो आणि मग तो त्या ठिकाणी रहिवासींना त्या गोष्टीचा त्रास होतो. तर सोसायटीमध्ये पण राहणाऱ्या लोकांना बिल्डरच्या काही तक्रारी असतील तर त्या ठिकाणी आम्ही त्यांना कायदेविषयक मार्गदर्शन करू. गरज भासल्यास मनसे पक्षाकडून आम्ही त्यांना वकीलही देण्याची व्यवस्था करू आणि नियमबाह्य आणि नागरिकांची गैरसोय करणाऱ्या आणि असे तक्रारी वारंवार एखाद्या बिल्डरचे येत असतील तर त्यांचा रेरा रजिस्ट्रेशन त्यांचं रद्द होण्यासाठी मनसेच्या माध्यमातून आम्ही कार्यरत राहू. अनधिकृत बांधकामांच्या विषयी आणि जे काही त्यांचे जे काही नगरपंचायतचे आज प्रॉपर्टी आहे, जे काही गाळे आहेत याविषयी आमचे उपजिल्हाध्यक्ष कुणाल किंजळेकर यांनी नगरपंचायतकडून माहितीच्या अधिकारात संपूर्ण माहिती घेतलेली आहे आणि निश्चित स्वरूपात त्याविषयीची भूमिकासुद्धा मनसेची आम्ही पुढच्या काळामध्ये स्पष्ट करू.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.